नमस्कार मित्रांनो, आज आपण जर्मनमध्ये दिशा कशा विचारायच्या हे एका छोट्याशा प्रवासातून शिकूया. जर तुम्हाला कोणाला अडवायचे असेल तर माफ करा या अर्थाने Entschuldigung हा शब्द वापरा. Entschuldigung, wo ist die Bahnhof? म्हणजे माफ करा, रेल्वे स्टेशन कुठे आहे? कधी कधी तुम्हाला काहीच आठवत नाही तेव्हा मला माहीत नाही हे सांगण्यासाठी Ich weiß nicht वापरा. Ich weiß nicht, wo ist das Shop म्हणजे मला माहीत नाही दुकान कुठे आहे. दिशा दाखवताना सरळ जा हे सांगण्यासाठी Gehen Sie im rechts म्हणा. Gehen Sie im rechts, dann links म्हणजे सरळ जा मग डावीकडे. डावीकडे वळायासाठी links abbiegen हा शब्दप्रयोग आहे. Ich muss links abbiegen, nicht rechts म्हणजे मला डावीकडे वळावे लागेल, उजवीकडे नाही. आणि उजवीकडे वळायाला जर्मनमध्ये rechts abbiegen म्हणतात. Er muss rechts abbiegen म्हणजे त्याला उजवीकडे वळावे लागेल. तर पुढच्या प्रवासाला निघण्यापूर्वी या जर्मन दिशादर्शक शब्दांचा सराव नक्की करा.